Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एखादी महिला एकावेळी अधिकाधिक दोन बाळांना जन्म देते. ती बाळं जुळी असतात. पण साताऱ्यात एक आश्चर्यकारक घटना घडली. आईच्या पोटी एक दोन नव्हे तर आधी तीन आणि आता तब्बल चार अशा एकूण सात बाळांनी जन्म घेतलाय. ही घटना सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातल्या माहेरी गावात घडली. सात बाळांच्या या मातापित्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी इम्तियाज मुजावर यांनी.
ऊपरवाला देता है तो छप्पर फाड़ के देता है. किस्मत बनाने वाले तूने कमी न की, किसको क्या मिला मुकद्दर की बात है. महाराष्ट्रातलं आगळं वेगळं उदाहरण आता सातारा जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळत आहे. पाच वर्षापूर्वीच तीन बालकाची आई आता पुन्हा एकदा पाच वर्षानंतर एकाच वेळी चार बालकाला या मातेनं जन्म दिलाय आणि याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात भरत नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये झालेली आहे. साताऱ्यातील जिल्हा रुग्णालयामध्ये आता सध्या काजल ही माता या चार मुलांसह उपचार घेत आहे. त्यांचे पती आणि त्याची संपूर्ण कुटुंबीय तिच्या देखभालीसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणखीन पाच दिवस या सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये ती उपचार घेणार आहे. पण आपण नेमकं जाणून घेणार आहोत तिच्याशी नेमकी हकीकत काय आहे, त्याच्या परिवाराशी थेट बातचीत करणार आहोत आपण. काजल, Mumbai Tak तुझं स्वागत आहे. संपूर्ण नाव काय आहे तुमचं?
काजल विकास खाकरोडिया.
अच्छा, आता तुम्ही यापूर्वी कुठे राहत होता आणि काय तुमची हकीकत आहे अशी?
पहिले इकडं सासवडला राहत होते, इकडं आलते कोरेगावला.
अच्छा, सासवड मध्ये तुम्ही राहता. काय तुमच्या उपजीविकेचं म्हणजे काय काय आहे, कसं कसं तुमची रोज रोजीरोटी कशी आहे, काय आहे, कसं तुम्ही उपजीविका करता रोज?
आम्ही बेगारी काम करते, नवरा.
अच्छा, आणि घरातले कुटुंबीय त्यांचं उपजीविकेचं काय काय साधन आहे, म्हणजे काय काय काम करतात सगळे घरातले सगळे मंडळी?
गरम मसाला बिसाला सगळं.
सौदा बिवदा विकते, लग्नाचं कामाला जाते.
अच्छा, आणि
वाढपीचं ते.
वाढपीचंही काम करताय. बरं, पाच वर्षापूर्वी तुम्हाला एकत्रित अशी तीन मुलं झाली, काय काय आहे त्याचं?
पहिले दोन.
पहिले दोन जुळे झाले, नंतर एक पोरगी झाली, आता चार झाले.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता सात मुलांची आई म्हणून आता एकत्रित तुम्ही बघता आणि सात मुलांची आई कसं बघता, आता कसं सांभाळणार हे सात सात मुलं, कसं तुम्हाला एवढं तुमची तब्येत अशी आणि तुम्ही सात मुलं कशी सांभाळणार, काय त्याचं प्लॅनिंग बिनिंग काय केलं की नाही?
तीन पोरं मोठं आहेत, ही फक्त हीच चार बारके.
अच्छा, तीन मुलं किती मोठी आहेत आता?
पाच पाच वर्षाचे. एक
पाच. अच्छा, पाच वर्षाची तिन्ही मुलं मोठी आहेत.
एक तीन वर्षाची आहे.
अच्छा, तिचं तीन वर्षाच्या पहिल्या मुलीचं नाव काय?
खुशी.
खुशी नाही, निया.
खुशी.
खुशी नेहा ओंकार.
अच्छा, खुशी, नेहा आणि ओंकार हे पाच वर्षाची तीन मुलं आहेत.
ओंकार. एक तीन वर्षाची आहे बारकी.
एक तीन वर्षाची आहे. आता या चार मुलांची, आता चार मुलांमध्ये किती मुली आहेत आणि किती मुलगा आहे?
तीन मुलगी एक मुलगा आहे.
तीन मुलगी एक मुलगा. आता एकूण तुम्हाला मुली किती झाल्या?
पाच.
पाच मुली आणि दोन मुलगे.
मुलगा.
अच्छा, मग आता आनंद वाटतोय का एकदम असं एवढे आपण आता सात मुलं आहेत आपल्या घरात, आनंद आहे असं काय काय?
लय आनंद आहे.
अच्छा, आनंद आहे. म्हणजे सात माव की सात बच्चों की माँ और आज खुशियाँ मना रहे आज आप घर में.
दुःख असं म्हणा.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आता मला सांगा, एकंदरीतच तुमच्या कुटुंबामध्ये एकदम खूप आता अशी हलाखीची परिस्थिती आहे आणि आता ही सात मुलांचा बोजा तुमच्यावर आहे. रोज तुम सकाळी खाल्लं तर संध्याकाळी तुमचं उपजीविका होणार आहे. कसं आता याचं नियोजन करणार आहे तुम्ही? काय तुमच्याकडे प्लॅनिंग वगैरे आहे का काय?
आहे की सगळं. पोरं मोठं झालं मग सगळंच होतं.
अच्छा अच्छा. आता तुम्हाला असं काय कुणाकडून मदतीची अपेक्षा वगैरे आहे का काय, की काय तुम्हाला वाटतंय का काय?
हा.
Yes yes. नक्कीच सात मुलं घरात जन्माला आलेली आहेत, नक्कीच याचा आनंद आहे. पाच मुली आहेत, याचा सगळ्यात जास्त आनंद या मातेला आहे. दोन मुलं आहेत, मात्र ह्या ही माता म्हणते मुलं मोठी झाल्यानंतर नक्कीच आमच्या घरामध्ये अजून आणखीन काही चांगले दिवस येतील. पण आपल्या समोर त्यांचे पती आहेत. काय नाव आहे तुमचं?
विकास.
संपूर्ण नाव काय?
विकास वालजी खाकुर्डिया.
विकास
वालजी खाकुर्डिया.
खाकुर्डिया. काय व्यवसाय करता तुम्ही?
काय बी आपलं कामधंदा आपले तर ते बिगारीचं, परत आपलं रांगोळी बिंगोळी विकायची आपल्या गावात, परत कामाला जायचं कुठं बी आलं तर, बोलवलं तर जातो कामाला कुठं बी.
हां हां हां. अच्छा, मग आता एकंदरीत पहिली पाच मुलं, आता चार मुलं, कसं बघता याच्याकडे?
बघायचं आता देवाण दिलं म्हणलं आता सांभाळायला लागणार आपल्याला.
बरं, या पाठीमागचा काही इतिहास आहे का तुमच्याकडे असं की कोणाकडे काय काय?
आहे आत्याला आहे दोन, पहिले जुळे होते, नंतर मा मावशीला झाले जुळे, काकीला जुळे.
हां हां. म्हणजे यापूर्वी मावशीलाही दोन जुळे झाले होते, काकीलाही दोन जुळे झाले होते.
हां.
म्हणजे तुमच्या हां, आणि तुमच्या परिवारामध्ये अशा पद्धती
नाही, एक वारलं होतं.
परिवार हा आहे.
पातळीवर एक ही आहे, परंपरा आहे.
हां.
पण तुम्ही तर रेकॉर्ड ब्रेकच केला सगळा.
आता काय करणार, देवाण दिलं. पहिले तीन होते, आज सोनोग्राफ काढले तेव्हा, नंतर मग इथं आलं कळलं चार झालेत.
हां. पण आता तुमचा जीवनाचा रोजचा उपक्रम, किती पैसे मिळतात तुम्हाला प दिवसाला?
दिवसाला पाचशे हजार रुपये मिळतात कुठे बी गेलो तरी कामधंद्याला.
हां, हजार पाचशे रुपये दिवसाला काम केलं तरच मिळतात, काम नाही.
हां मिळतात. हां मिळतात, ते बी आठ आठवड्याने पगार भेटतो.
हां, मग आठवड्यातून समजा दिवसाला पा मग महिन्याला पंधरा ते वीस, पंधरा एक हजार रुपये तुम्हाला महिन्याला मिळतात.
मिळ हां पण
म्हणजे पंधरा हजार रुपयात एवढं सगळं कुटुंब कसं चालतं?
नाही चालत त्याच्यात तेवढ्यात. आता आपण बघायचं कोणी केलं तर मग करू आपण काहीतरी.
अच्छा, असं तुमचा.
सहकुशीने काय कोणी दिलं तर आपण करू.
हां, आता सरकारकडे तुम्ही त्यांची काय मागणी आहे का की आता एवढा तुमचं गरीब परिवार आहे,
स सरकारने सरकारने मदत केली तर आम्ही घेऊ, त्याला काय नाही तसं.
पण आता सात मुलं आहेत, सात मुलांचा परिवार एकंदरीत कसं त्याला पुढे चालवायचं, त्यासाठी महाराष्ट्र सरकारला तुम्ही काय सांगाल, काय सांगाल?
महाराष्ट्राने दिलं तर आम्ही घेणार, तसं काय नाही. पोरां बाळांसाठी घेणार, आमच्यासाठी नाही घेणार, बाळांसाठी घेणार आम्ही. ते बाळांनाच करणार आम्ही सगळं काय करायचं ते तेवढं.
आता पहिली पाच ऑलरेडी लहान आहेत, ही चार, हे सगळं सूत्र जुळवताना तुम्हाला असं भीती वाटत नाही का की आता हे कसं होणार आहे, काय होणार आहे?
भीती कशाची वाटणार आहे आपल्याला? भीती नाही वाटणार आम्हाला कशाची काय. कामधंदा आम्ही खाऊन धन अर्धी भाकरी भेटली तरी आम्ही खातो घरात बसून.
तर आता सात बाळांचं हे कुटुंब भलत्याच गोष्टींमुळं हैराण झालंय.
ती बायका आहे की नाही, सगळ्या बाहेरच्या लेडीज असतात त्या त्या येत्या त्या आणि नंबर वगैरे घेतात त्या. आत येऊन म्हणतात की आम्ही पोरांचं शिक्षण करतो, आम्ही त्यांचं लग्न करतो, त्यांचं चांगलं भविष्य करतो. आम्हाला ते म्हणली, ती स्वतःच म्हणली की मला नाही द्यायचं माझं मूल, तरी ते म्हणतात की तुम्ही कसं त्यांना पालन पोषण करणार, तुम्ही कशी त्यांची जबाबदारी घेणार. आता तिची मुलं ती सांभाळायची की नाही सांभाळायची, तिची मर्जी तिला द्यायची की नाही द्यायची, दुसऱ्यांचं काय आहे का त्याच्यावर? तिचा हक्क आहे तो तिला मिळाला पाहिजे, दुसऱ्यांचं काय आहे त्यात?
बरं, अशा किती आता तीन ते चार दिवसापासून किती लोक तुमच्याकडे विचारायला लागले?
दोन लेडीज आल्या, नंतर काल पण दोन लेडीज येऊन गेल्या आणि एक जेंटचा फोन आला ह्यांना.
काय म्हणाले आल्याला? काय आला होता?
ते त्यांना म्हणायला लागले की संध्याकाळी येतो मी भेटायला, तुम्ही बघा काय करायचे, काय ती पैशाचं वगैरे सांगितलं की नाही, ते नाही सांगितलं.
मग काय मुलगा मागतात का मुलगी मागतात, काय मागतात?
ते म्हणले फक्त मूल पाहिजे एक आम्हाला. म्हणतात आम्हाला पंधरा वर्षापासून पोरं नाही, नऊ वर्षापासून पोरं नाही. अनाथाश्रमातले नाही घ्यायचे त्यांना, त्यांना पण आई वडील पाहिजे ना. तिकडे जावा, तिकडे त्यांना घ्या ना. ते पण आश ठेवून बसल्यात की आम्हाला कोणतरी घ्यायला येईल. ज्यांना नाही द्यायचे त्यांना ताप कशाला द्यायचा?
इम्तियाज मुजावरसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट, satara.